खोतवाडी हायस्कूल खोतवाडी येथे 76वा प्रजासत्ताक दिन साजरा. शांतीसागर बहुउद्देशीय शिक्षण संस्था, रामानंद नगर संचलित खोतवाडी हायस्कूल खोतवाडी येथे 76वा प्रजासत्ताक दिन साजरा झाला. या कार्यक्रमाची सुरुवात खोतवाडी हायस्कूलचे पर्यवेक्षक श्री यासीन मुजावर सर यांनी पाहुण्यांचं स्वागत व प्रास्ताविक करून केली. यानंतर संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. खोतवाडी गावच्या उपसरपंच निर्मला खोतवहिनी व ग्रामपंचायत सर्व सदस्य यांच्या हस्ते झालं. तसेच तारदाळ गावचे ग्रामपंचायत सदस्य श्री चंद्रकांत तांबवे यांच्या हस्ते ध्वजपूजा करण्यात आली व खोतवाडी गावचे सरपंच माननीय श्री विशाल कुंभार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, ध्वजगीत, महाराष्ट्रगीत सादर केलं. तसेच राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यासाठी विद्यार्थ्यांनी एमसीसी संचलन व संगीत कवायत सादर केली. यानंतर माननीय कुमार चुडाप्पा यांच्या हस्ते शांती रखो हस्तपुस्तिका अनावरण झालं. प्रजासत्ताक दिनी प्रसंगी महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींना सांस्कृतिक कार्यक्रमातून भारतीय इतिहास, यामध्ये महाराणा प्रताप, सम्राट अशोक, छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास व राज्याभिषेक दाखवणाऱ्या नृत्यांचा अनोखा नयनरम्य कार्यक्रम सादर करण्यात आला. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित गीत गाण्यात आलं. यानंतर विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सागर चुडाप्पा सर यांनी प्रजासत्ताक दिनाचं महत्व आपल्या मनोगतातून सांगितलं. या कार्यक्रम प्रसंगी खोतवाडी गावचे सरपंच माननीय श्री विशाल कुंभार, उपसरपंच माननीय निर्मला खोतवहिनी, माजी सरपंच माननीय श्री संजय चोपडे, माजी ग्रामपंचायत सदस्य सौ सुजाता स्वामी, ग्रामपंचायत सदस्य माननीय गजानन नलगे, ग्रामपंचायत सदस्य माननीय मंगल मुसळे, सावंता माने, सौ माधुरी सुतार, सौ सारिका माने, उत्तम सासने, शोभा कांबळे, देवकी शिंदे, कुमार पवार, अमर खोत, दगडू खोत, दत्ताबापू कॅप्टन, मान्य श्री प्रथमेश शिंदे, वैभव पवार, सूर्यकांत जाधव, चंद्रकांत तांबवे, नाना कांबळे, मान्य श्री बापू चोपडे, शुभम कांबळे, पुंडलिक शिंदे, शिवाजी माने, रोहन माने, सूर्यकांत जाधव, बिलाल नदाफ, विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक, माता माता पालक, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सागर चुडाप्पा, विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री यासीन मुजावर सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन समाजे सीबी यांनी केलं, तर आभार श्री नाईक AR.